नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. पंचगंगा नदीचा प्रदूषणाचा स्तर कमी. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अहवालानुसार पंचगंगा आता साधारण प्रदूषित नद्यांच्या यादीत. यापुढेही सातत्यानं नदी प्रदूषण रोखण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज. जमिनीची तुकडीबंदी शिथिल, एक दोन गुंठे जमिनीची सुद्धा होणार खरेदी विक्री. आढावा बैठकीत पालकमंत्र्यांच्या स्पष्ट सूचना. तळसंदेतील शाळेच्या वसतिगृहात विद्यार्थ्यांमध्ये झालेल्या अमानुष मारहाणीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल, तर शाळेतील रेक्टरला कामावरून काढून टाकल्याचा संस्थाचालकांचा खुलासा. दोन वेगवेगळ्या घटनांबाबत संभ्रम. आणि गोकुळच्या डिबेंचर्स कपातीविरोधात शेतकरी संघटना आणि दूध उत्पादक संघटनेवतीनं उपोषण. डिबेंचर्सची रक्कम परत द्या, अन्यथा दिवाळीला दुधानं अभ्यंगस्नान करण्याचा इशारा.